आज आपण bearish breakout पॅटर्नचा दुसरा महत्त्वाचा प्रकार पाहणार आहोत, DescendingTriangle. हा पॅटर्न मार्केट खाली जाण्याची खूण अधिक स्पष्टपणे दाखवतो. स्टेप एक, सुरुवात. या पॅटर्नची सुरुवात अशावेळी होते जेव्हा मार्केटची किंमत आधीपासूनच खाली येत असते, म्हणजेच डाऊन ट्रेंडमध्ये असते. स्टेप दोन, डिसेंडिंग ट्रायंगलची निर्मिती. यावेळी चार्टवर एक त्रिकोणी आकार तयार होतो. इथे खालची सपोर्ट लाईन सरळ राहते, पण वरची रेझिस्टन्स लाईन हळूहळू खाली येत असते. स्टेप तीन, किंमत आणि सपोर्टचा संघर्ष. किंमत वारंवार त्या सरळ सपोर्ट लाईनला स्पर्श करून परत वर जाते, पण प्रत्येक वेळी ती कमी उंचीवर पोहोचते, कारण विक्रेते, सेलर्स अधिक मजबूत होत आहेत. स्टेप चार, सपोर्ट ब्रेक आणि मोठा ब्रेकआउट. अखेरीस जेव्हा किंमत त्या मजबूत आणि सरळ सपोर्ट लाईनला तोडते, तेव्हा एक मोठा bearish breakout होतो. हा ब्रेकआउट खूप शक्तिशाली असतो, कारण मार्केटचा वेग आधीपासूनच खाली येणारा असतो. स्टेप पाच, कॉन्सॉलिडेशन आणि मोठी घसरण. सपोर्ट तुटल्यानंतर किंमत थोडी वेळ स्थिर राहते, कॉन्सॉलिडेशन, आणि मग अचानक वेगाने खाली घसरते. इथून मोठा डाऊनट्रेंड सुरू होतो. म्हणजे जेव्हा डिसेंडिंग ट्रायंगलचा सपोर्ट तुटतो, तेव्हा मार्केटमध्ये मोठी घसरण होण्याची शक्यता खूप जास्त असते. अशा वेळी ट्रेडरला सेल करून फायदा मिळवण्याची उत्तम संधी मिळते.